तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजमा मसाला भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, एक कांदा कापून घेतलेला आहे मी इथे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, 2-3 लसणाचे पाकळी घेतलेले आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, घाटी मसाला आणि इकडे एक वाटी भरून आपला ओला राजमा आहे तो थोडा शिजून घेतलेला आहे. आणि कांदा परतायला टाकला ना तर थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर लाल होतो. आता हे टोमॅटो टाकत आहे मी परतायला. वाटण मी आता वाटून घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं. हे आता तेलात परतून घ्यायचं आहे. तेल टाकलेले आहे मी कढईमध्ये, पहिलं ते भाजून घेतलं, त्याचं राहिले. तुम्हाला जास्त तेल पाहिजे तर जास्त टाकू शकता, कमी टाकू शकता. याच्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकला आहे, मोहरी टाकली, जिरे टाकले, आता हे वाटण याच्यात परतायला टाकून घ्यायचे. वाटण असं चांगलं परतून घ्यायचं याच्यामध्ये, तेलामध्ये थोडंसं अजून तेल टाकायचं.
हळद टाकायची थोडी, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि हे कांदा मसाला, मिरची पावडर, कोथिंबीर, सगळं परतून घ्यायचं वाटण. चांगलं वाटण परतून घेतलं ना तर ते मसाला चांगला शिजला जातो वाटणाचा. मसाला आपला चांगला परतला आहे, बघा कसा लाल कलर आलाय चांगला. याच्यामध्ये आता हे टाकून घ्यायचं आणि असं चांगलं परतून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाला तेलात चांगल्या परतल्यामुळं भाजीला बघा कलर पण किती छान आला आहे. मी भाजी थोड्याच प्रमाणात केलेली आहे. जास्त प्रमाणात भाजी करायची असेल तर मसाल्याला कांदे आणि टोमॅटो थोडे जास्त घ्यायचे, किंवा तुम्ही हे शेंगदाणे टाकून पण शेंगदाण्याचं वाटण करून ही भाजी बनवू शकता. म्हणून हे अर्धा चमचा मीठ टाकले. हे बघा, हे आपली राजमाची भाजी तयार झालेली आहे. तो राजमा मी पहिला थोडा शिजवून घेतला होता, त्यामुळे अशी उकळी आली ना तर आपण गॅस बंद करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.